आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथील वॉर्ड क्रमांक पंधरामधील माननीय आमदार इद्रिस भाई नाईकवाडी साहेब यांच्या हस्ते विविध कामांचं उद्घाटन व आमदार साहेबांचा नागरिकांनी सत्कार केला. अल अमीन इंग्लिश स्कूल येथे आमदार साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक पैलवान मंगेश चव्हाण साहेब, माजी नगरसेवक फिरोज पठाण साहेब, माजी नगरसेवक वीरेंद्र थोरात साहेब, महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनचे संघटक प्रमुख साजिद भाई शेख, ज्येष्ठ नागरिक उस्मान भाई शेख, अल अमीनचे संस्थापक अध्यक्ष हरुणभाई वसीम नायकवडी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. A one update news, Sangli.